ओम नमो नारायणा. म्हणतात ना, जन्माला आल्यानंतर आपल्याकडे जेवढे आहे ते इथे देऊन जावंच लागतं, मग ते काही असो. अगदी एखाद्या गुरुकडून घेतलेली दीक्षासुद्धा मग जीवन असेपर्यंत ती देतच राहावी लागते. अगदी असेच एक उदाहरण आपल्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात म्हणजे मेढा तालुक्यातील केडंबे गावात. हे गाव एक दिवस जरूर जगप्रसिद्ध होईल असे मला तरी नक्की वाटते, कारण ही तसेच आहे. हे गाव फक्त महाबळेश्वराच्या पायथ्याशी आहे म्हणून जगप्रसिद्ध होईल असे नव्हे, तर त्यासाठी कारणही तसेच आहे. तर काय कारण आहे मित्रांनो? तर या गावात श्री किसन आमले पाटील, जे तुम्ही समोर पाहताय, जे ग्रस्त, जे एका बाटलीमध्ये मंत्र फुकण्याचे काम करतायत, तर ते काय करतात, ते गेली 100 वर्षे पिढ्यानुपिढ्या एकही रुपया न घेता समाज कल्याणाचंच काम करतायत. तर काय समाज कल्याणाचं काम करतायत ते? तर ज्यांना साप, विंचू चावणे, इतर प्राण्यांमुळे विषबाधा होणे, तर त्यासाठी ते मंत्राच्या सहाय्याने विषबाधा दूर करतात. तर ते एक त्या गावात किंवा परिसरात एक प्रथा आहे की मत्तीर मारणे. मत्तीर मारण्याचं काम हे पाटील किसन आमले पाटील हे करतात. तर हा एक आजार असा आहे, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये या रोगावर औषध मिळत नाही, कारण साप चावल्यामुळं माणसाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. साप चावल्यामुळं पाय जाम होणे किंवा सुजणे किंवा तो पाय पूर्ण कापून पण टाकावा लागू शकतो. इथपर्यंत त्या पेशंटची अवस्था दयनीय अवस्था होते. तर अशा वेळेला हे आमले पाटील, किसन आमले पाटील, राहणार केडंबे, ते एक प्रकारचे समाजकार्यच करतात. तर अशा या कार्याला माझा मनापासून मानाचा मुजरा. तर माझे एक मनापासून महाराष्ट्र सरकारला सांगणे आहे की अशा या थोर समाजसुधारकाला, जे कुठं ना कुठंतरी समाजाचं त्यांना देय लागतात, तर समाजाने सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांना जरूर पुरस्कृत करावे ही माझी मनापासून नम्र विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, तर या किसन आमले पाटील या अण्णांचा आपल्याला जर फोन नंबर हवा असेल तर तो लिहून घेऊ शकता आपण. 9860906739 हा नंबर तुम्ही ज्यांना कधीही कॉल केला तर ते उपलब्ध असतात. फक्त शनिवारच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर या, शक्यतो तुम्ही 2 वाजायच्या आतच या, कारण ते 2 ते 3 नंतर ब्रेक घेतात दुपारी आणि त्याच्यानंतर ते शक्यतो म्हणजे पेशंटला अटेंड करत नाहीत, कारण त्यांनासुद्धा आराम पाहिजे, बरोबर ना. तर त्यांचा नंबर एकदा मी शेवट सांगतो, 9860906739.